नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी टेरेसवर काही भाज्या लावलेल्या आहेत आणि आता ह्या जुनच्या शेवटच्या आठवड्यात माझ्या बागेमध्ये काय काय भाज्या आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मला सांगायला आवडेल किंवा मला आवर्जून सांगावं असं वाटेल की ह्या संपूर्ण मी सेंद्रिय पद्धतीने लावलेल्या भाज्या आहेत, याच्यात काहीही केमिकल वापरलेलं नाही. तर सगळ्यात प्रथम हा वालाचा वेल, याला कोणता वाल म्हणतात मला माहीत नाही, पण आम्ही वाल म्हणतो. त्याच्यात बरेच प्रकार असतात. तर हे पांढरे फुलं येणारा वाल आहे आणि हा मी लावलेला नाही ॲक्च्युली. भाजीपाल्याच्या बिया अशा ह्या पडतात कधी कधी आणि मग ते उतरलेले वेल आहेत. तर अशा प्रकारे मी हे दोन क्रेट आहेत, ह्या क्रेटमध्ये मागच्या बाजूला मी ते वेल लावले दुसऱ्या कुंड्यांमधनं काढून आणि समोर मी भेंडीचे झाडं लावलेले आहेत. तर काही झाडं आले, काही गेलेले आहेत, तर त्याच्यासाठी मी रोपं पण तयार केलेले आहेत. तर आणि हा एक कडीलिंबाचं झाड आहे एका ड्रममध्ये, त्यात पण उतरले होते दोन वेल, ते पण मी तसेच ते राहू दिले आणि ते असे वरती मी चढवलेले आहे. त्याला पूर्ण मागे नेट बांधलेली आहे, तर वाऱ्यामुळं काही ठिकाणी नेट फाटलेली आहे आणि त्याला आता छान फुलं भरपूर लागलेली आहेत आणि शेंगा पण यायला सुरुवात झालेली आहे. आणि एवढं वारं सुटतंय ना प्रचंड, तर ते पानं काय होतं असे घासतात एकमेकांना आणि मग ते असे पिवळे पडून गळून जातात. त्याच्यामुळे ते पानं त्याची विरळ झाली, खूप खराब होतात. मी प्रत्येक वेळेस जेव्हा ह्या भाजीपाल्याकडे येते ना टेरेसवरती, प्रत्येक वेळेस ते पिवळे पानं काढून टाकत राहते, नाहीतर एवढे दाट झालेला होता हा वेल. खूप वारं, आता पाऊस थांबला पण प्रचंड वारं सुटलेलं आहे. तुमच्याकडे पण मला वाटतं हीच परिस्थिती असेल. तर हे बघा, असे पानं घासून सगळे खराब होतात. झाडाला कॅनोपी म्हणजे कमी होती आणि असं असतं की कॅनोपी जेवढी तुमच्या झाडाला राहील ना जास्त पानं, तेवढं तर मग अन्न तयार करण्याचं काम चांगलं होतं आणि फळं पण आपल्याला भरपूर मिळतात. त्याच्यानंतर पुढचा हा कारल्याचा वेल आहे. तर कारल्याचे मी आधी रोपं तयार करून घेतलेले होते आणि छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये आणि मग ते लावलेले आहेत. त्याला पण आता भरपूर फुलं लागलेत आणि कारले यायला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं हे मी मेच्या पहिल्या आठवड्यात लावलेले कारल्याचे वेल आहेत. त्याच्यानंतर ही भेंडी, भेंडीचे मी जवळजवळ पंचवीस ते तीस झाडं लावलेले आहेत, पण आता माझ्याकडे जवळजवळ वीसच झाडं आहेत शिल्लक. काही झाडं जातात, काही येतात, त्यामुळे थोडेसे जास्त लावायचे आपण लावताना नेहमी. आणि काही मी कुंड्यांमध्ये पण रोपं तयार केलेले आहेत आणि भेंडी बघा किती छान झाली. असे जवळजवळ मी चार क्रेटमध्ये पाच पाच झाडं लावलेले होते आणि अजून दुसऱ्या पण कुंड कंटेनरमध्ये लावलेले होते. तर भेंडीचे ना तुमचे चार लोकांचं पाच लोकांचं कुटुंब असेल तर कमीत कमी वीस झाडं तुमच्याकडं पाहिजे, म्हणजे मग ती भेंडी तुम्हाला चांगली मिळते. हे बघा, आता हे सगळे भेंडीचे रोपं आहेत. तर काही रोपं काही ठिकाणचे गेलेले आहेत, पण मी रोपं तयार केलेले आहेत बघा हे असे ग्लासमध्ये. मग हे मी आता लावून देणार आहे. जिथले झाडं माझे खराब झाले ना तिथे मी ते लावून देणार आहे.
आणि हे सूर्यफुलाचं रोप आहे. असे मी सूर्यफुलाचे पण बी प्रत्येक कुंडीमध्ये लावलेले आहे. त्याच्यामुळं काय होतं, पॉलिनेटर्स येतात, म्हणजे परागीभवन चांगलं होतं, मधमाशा येतात आपल्या बागेमध्ये आणि मग आपल्याला वेगळं काही करायची गरज भासत नाही. आणि हे बघा झेंडू, असे फुलांचे झाडं मधनं मधनं लावायचे तुम्ही. साधारण झेंडू, सूर्यफूल हे झाडं आहेत ना, यांच्याकडे जास्त माशा आकर्षित होतात, मधमाशा, आणि मग परागीभवन चांगलं होतं. हे वांग्याचं रोप आहे, सॉरी मिरचीचं रोप पण मी बीटपासून लावलेलं नाही आहे. मी कंपोस्ट खूप वापरते, कंपोस्ट घरी तयार करते आणि मग खूप रोपं उतरतात. मिरच्यांचे तर असंख्य रोपं उतरतात, काढून टाकावे लागतात. तर ही ग्रो बॅग मला अशीच मिळालेली होती, त्या ग्रो बॅगमध्ये मी ती लावलं आणि एवढं छान वाढतं आहे ते झाड. मिरच्या पण लागायला सुरुवात झालेली त्याला पण छान मिरच्या लागल्या आहेत अशा. खूप सोपं आहे मिरची लावणं पण. आपल्या घरातल्या लाल मिरच्या घ्यायच्या आणि ते टाकायचं बी, लगेच रोप उतरतं. त्याच्यानंतर याच्यात मी गवार, ही गवार पण मी मेच्या पहिल्या आठवड्यात लावली होती जवळजवळ किंवा एप्रिलच्या शेवटी, आणि भरपूर रोपं लावले होते, पण फक्त एका कुंडीमध्ये पाच रोपं आले. बाकीचे माझे रोपं पण खराब झाले आणि ती बियाची पुडी पण मला आता सापडत नाही आहे. त्यामुळे मी एवढे आहे एवढ्यावरच समाधान मानलं, आता काही परत लावणार नाही. यात शेपू टाकला होता, हा शेपू पण खूप छान आली शेपूची भाजी. त्याच्यानंतर हे लिंबाचं रोप मी एक नवीन लावलं आहे. आणि हे पालक मी जवळजवळ सहा महिन्यापासून ह्या ग्रो बॅगसारखं केलं आहे मी प्लास्टिकचं घरच्या घरी, आणि त्यात लावलेलं आहे. एकच झाड आहे पण एवढे पानं मला पालकची भाजी मिळते ना त्यात, अगदी छोट्या कुटुंबाला पुरेशी होईल अशी. पण माझं मोठं कुटुंब आहे त्याच्यामुळे मी जवळजवळ माझ्याकडे चार कंटेनरमध्ये पालक लावलेलाच असतो आणि वर्षभर मी जवळजवळ पालक मला विकत घ्यायला लागत नाही. आणि पालक लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडासा लांब लावायचा पालक आणि खूप बी नाही टाकायचं एका ठिकाणी, म्हणजे मग ते एकच झाड बघा असे भरपूर पानं येतात त्याला. आता हे जुनेच आहे झाडं माझे, पण मग आता थोडीशी जागा रिकामी होती तर मी काही नवीन बी पण टाकलं आणि ते पण अगदी छान उतरते. आता काही दिवसांनी हे दोन कंटेनर आहेत ना, यातला पालक खराब होईल तोपर्यंत त्या नवीन कंटेनरमधला पाल पालक माझा येईल. त्याच्यानंतर हे इथं बीट आहे, बीटरूटचं बी काय झालं होतं, बाय पावसात पाकिट राहिलं आणि ते भिजलं, मग मी ते सगळं बी लावून दिलं आणि न नेमकं ते सगळंच उतरलं आहे. आता ते खूप दाट झाले, अजून थोडेसे मोठे झाले ना की एका जागेवर एक रोप ठेवून मी बाकीचे रोपं काढून टाकणार आहे. असं बीट पण खूप छान जातं. मुख्य म्हणजे हे सगळं मी सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे, हे मी तुम्हाला परत परत सांगेल. हे पांढऱ्या वांग्याचं रोप मी अगदी सहज एकदा क्युरिओसिटी म्हणून घेतलं होतं आणि त्याला एवढे वांगे लागतात ना, मे महिन्यामध्ये मी त्याला छाटून टाकले होते ही झाडं, तर ते आता परत छान फुटले आहेत आणि त्याला भरपूर वांगे लागलेले आहेत. हे पण माझे झाडं एप्रिल किंवा मार्च एंडला लावलेले आहेत वांग्याचे, असे सात आठ झाडं आहेत. ते पण मे महिन्यामध्ये खूप खराब झाले होते, त्याला मी असे छाटून टाकले होते सगळ्यांचे, अर्धे अर्धे केले होते जवळजवळ, आणि ते आता परत छान फुटलेत आणि त्याला भरपूर वांगे पण लागलेले आहेत. आणि छान असे काटेळे वांगे बघा, काटेरी, साधे चोपडे वांगे नाही आहेत, त्यामुळं खूप उत्पन्न नाही मिळत. ह्या वांग्यांना वांगे कमी लागतात.
शिवाय मी त्यात काही केमिकल वापरत नाही, त्यामुळे कमी लागतात, पण जे मिळतं ते खूप छान असतं. आणि घरचं भाजीपाला खाण्यातला आनंद बघा खूप वेगळा असतो, तुम्ही पण नक्की लावून बघा. त्याच्यानंतर हे बेझिल आहे. आता याचा वापर मी कशात केला नाही बरं का अजून. हे पण मला सीड मला मिळाले होते आणि ते मी लावलं तर ते छान आलं. तर ह्या क्रेटमध्ये वांग मिरचीचे असेच मला इकडच्या इकडच्या कुंड्यांमधले मी रोपं लावलेले होते, तीन रोपं, ते खूप छान झाले, वाढले. पण एका कोपऱ्यामध्ये ही कुंडी होती, तिथे ऊनच मिळत नव्हतं तर पिवळे पडले. तर त्याची मी आता जागा बदलली आहे. ते मी छान हवेशीर जागेवर आणि ऊन येईल अशा ठिकाणी आता ठेवलेली आहे. पण सध्या ऊनच पडत नाही अजिबात. आणि त्याला बघा भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत. झाडांना काय असतं, तुम्ही जेवढं मोठं कंटेनर द्याल ना तर त्याच्या मुळ्या चांगल्या वाढतात आणि मग त्याची वाढ पण चांगली होते. हे बघा किती पिवळं पडले आता, ह्या मिरच्यांचाच काही उपयोग नाही. आणि शेंडे एवढे पिवळे पडलेत ना, तर शेंडे काढून टाकते. शेंडे जरी काढले तर त्याला मागणं नवीन फुटवे फुटणारच आहेत. आणि ह्या झाडामध्ये सुधारणा व्हायला कमीत कमी पंधरा दिवस लागतील. त्याच्यानंतर इथे मी टोमॅटोचे रोपं पण विकत आणलेले नाही आहे, हे असेच कुंड्यांमध्ये उतरतात. जेव्हा आपण कंपोस्ट वापरतो ना, तुम्हाला भाजीपाल्याचे रोपं विकत घ्यायची गरज पडत नाही. आणि माझ्या भाजीपाल्याची एक पण काडी स्वयंपाकघरातली वायाला जात नाही, संपूर्ण मी कंपोस्ट करते. कडीलिंबाचं झाड बघा किती छान वाढलं. उन्हाळ्यात सगळ्यांचे झाडं खराब होतात, पण हे खरं म्हणजे पावसाची जादू जास्त आहे, याच्यात आपलं योगदान कमी आहे. पावसाचं पाणी आहे ना, हे जादूसारखं असतं आपल्या झाडांसाठी, खूप न्यूट्रिएंट्स असतात त्यात. आणि पावसाच्या पाण्याने सगळीच आपली बाग बघा एकदम खुलून येते, मस्त दिसते. तर याला पण असं दाट करण्यासाठी ना याचे शेंडे कट करायचे. त्याला मी कट केलं होतं, हे बघा असं आता इथेच पण हे खूप वाढलं आहे हा शेंडा, तर हा थोडासा दोन तीन पानं खालीपासनं कट करायचा. मग ते पानं आपण वापरून टाकायचे आणि झाड पण आपलं चांगलं वाढतं. खालचे पानं तोडण्याऐवजी असे मधले पण वरचे शेंडे कधी कधी कट करायचे, म्हणजे आपलं झाड घनदाट होण्यासाठी मदत होती. आणि याच्यासाठी थोडंसं ताक टाकायचं पातळ करून, हे सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यानंतर हा आळू, हा आळू पण माझा उन्हाळ्यात पूर्ण गेला होता, आताशी तो कुठे सुधारणा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण इथे ना ऊनच येत नाही अजिबात आणि पावसाचं पाणी पण कमी पडतं. ह्या बिल्डिंगमध्ये अशी दोन भिंतींच्या मधली जी गॅप आहे ना, तिथे माझ्या ह्या कुंड्या आहेत, कारण की सगळ्या कुंड्यांना मला जागाच नाही उन्हात ठेवायला, अशी ऊन येईल अशी जागा कमी आहे. कारण माझं टेरेस म्हणजे सगळ्यात वरच्या मजल्यावर नाही, माझ्या घराच्या वरती अजून दोन मजले आहेत, त्यामुळे जी साईडची माझी जागा आहे ना, तेच माझं टेरेस आहे. आता इथे हा दोडक्याचा वेल आहे, दोडक्याचा वेल पण छान, ते पण मी जवळजवळ चार पाच रोपं तयार केले, ते पण दोन चांगले आले, मग हे दोन लावले आणि आता दोन मी बी लावून ठेवलेले आहे एका ठिकाणी. कारण की आपण जेव्हा कुंड्यांमध्ये लागतो ना, तुमच्याकडे थोडेसे जास्त रोपं पाहिजे. जमिनीत असेल तर एकाच रोपाला तुम्हाला असंख्य फळं मिळतात, पण कुंड्यांमध्ये ती परिस्थिती नसते, तिथे लिमिटेड जागा असते, मग लिमिटेड आपल्याला सगळं मिळतं, म्हणून थोडं जास्त लावायचं. एक पीक लावतो ना आपण जेव्हा एक फळभाजी किंवा पालेभाजी जास्त बी लावायचं त्याचं.
म्हणजे मग आपल्याला असं भरपूर, म्हणजे ही एवढी जागा आहे ना लिमिटेड, एवढ्या जागेत माझा भाजीपाला असतो, कारण की इथे मला ऊन मिळतं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर असाल किंवा अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you.